मूळचे जर्मनीत जन्मलेले अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ अल्बर्ट आइनस्टाइन यांना 20व्या शतकातील सर्वोत्तम शास्त्रज्ञ व सापेक्षता सिद्धांताचे जनक म्हणून जग ओळखते. क्वांटम मेकॅनिक्स सिद्धांताच्या विकासासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. सापेक्षता आणि क्वांटम मेकॅनिक्स हे आधुनिक भौतिकशास्त्राचे दोन आधारस्तंभ आहेत. त्यांचे सूत्र E = mc² जे सापेक्षता सिद्धांतातून तयार झाले, हे जगातील सर्वात प्रसिद्ध समीकरण म्हणून ओळखले जाते. प्रकाश विद्युत परिणाम सिद्धांत (theory of photo electric effect) आणि सापेक्षता सिद्धांत (थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी) हे त्यांचे महत्त्वाचे शोध. यातील प्रकाश विद्युत परिणामाच्या सिद्धांतासाठी 1921 सालचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक आइनस्टाइन यांना देण्यात आले. त्यांच्या अनेक महान बौद्धिक कामगिऱ्या आणि त्यांची विलक्षण कल्पनाशक्ती यामुळे अलौकिक बुद्धिमत्ता या अर्थाने आइनस्टाइन हा शब्द वापरला जाऊ लागला. त्यांच्या कार्याचा प्रभाव विज्ञानाच्या तत्त्वज्ञानावर देखील पडला. प्रकाश विद्युत परिणाम सिद्धांत. हेनरिच हर्ट्झ यांनी 1887 मध्ये प्रकाश विद्युत परिणाम सिद्ध केला. मात्र त्यांना या परिणामाचे स्पष्टीकरण देता आले नाही. आइनस्टाइन यांनी परिणामाचे स्पष्टीकरण देणारा सिद्धांत मांडला. आइनस्टाइन यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानुसार एखाद्या धातूच्या पृष्ठभागावर पुरेशा कमी तरंग लांबीचा प्रकाश पडला तर त्यातील फोटॉन्सच्या ऊर्जेइतकी ऊर्जा धातूतील इलेक्ट्रॉनकडे संक्रमित होते आणि धातूच्या पृष्ठभागावरून इलेक्ट्रॉन उत्सर्जित होतात. उत्सर्जित झालेल्या इलेक्ट्रॉनची ऊर्जा प्रकाशाची तरंग लांबी आणि धातूचे गुणधर्म यावर अवलंबून असते. धातूच्या पृष्ठभागावरून मुक्त झालेल्या इलेक्ट्रॉनमुळे विद्युत प्रवाह निर्माण होतो. प्रकाश विद्युत परिणामाच्या या सिद्धांतासाठी 1921 सालचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक आइनस्टाइन यांना प्रदान करण्यात आले. या सिद्धांताद्वारे आइनस्टाइन यांनी प्रकाश केवळ तरंगाच्या स्वरूपातच नाही तर फोटॉन या ऊर्जाकणांच्या स्वरूपातही अस्तित्वात असतो हे सिद्ध केले. प्रकाशाचे तरंग व कण स्वरूपातील दुहेरी अस्तित्व यामुळे सिद्ध झाले. आइनस्टाइन यांच्या सिद्धांतामुळे पुंजभौतिकी सिद्धांताचा पाया बळकट झाला. त्याचप्रमाणे या संशोधनामुळे इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक आणि सौर विद्युत घट यांच्या निर्मितीला चालना मिळाली. सापेक्षता सिद्धांत. सापेक्षता सिद्धांतानुसार प्रकाशाच्या वेगाच्या समतुल्य वेगाने जाणाऱ्या वस्तूची लांबी कमी होते तर काल मंदावतो. काल, वस्तुमान आणि लांबीमध्ये पडणारा हा फरक त्या वस्तूचा वेग आणि प्रकाशाचा वेग यांच्या गुणोत्तरावर अवलंबून असतो. जर एखादी वस्तू प्रकाशाच्या वेगाने गतिमान झाली तर तिचे वस्तुमान अनंत होईल आणि म्हणूनच कोणतीही वस्तू प्रकाशाच्या वेगाने किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेगाने गतिमान होऊ शकत नाही असे त्यांनी दाखवून दिले.
यातूनच E बरोबर mc² हे ऊर्जा आणि वस्तुमान यांच्यातील समतुल्यता दर्शवणारे समीकरण आइन्स्टाईन यांनी मांडले. E बरोबर एनर्जी म्हणजेच ऊर्जा, m बरोबर मास म्हणजेच वस्तुमान, c बरोबर स्पीड ऑफ लाईट म्हणजेच प्रकाशाचा वेग. वस्तुमानाचे परिवर्तन ऊर्जेत होऊ शकते आणि वस्तुमानाला प्रकाशाच्या वेगाच्या वर्गाने गुणले असता त्याची समतुल्य ऊर्जा मिळते असे आइन्स्टाईन यांनी प्रतिपादन केले. सामान्य सापेक्षता सिद्धांतात आइन्स्टाईन यांनी असा विचार मांडला की वस्तुमानाच्या गुरुत्वाकर्षणामुळे अवकाश पोकळी गोलाकार होते. एवढेच नव्हे तर प्रकाश सरळ रेषेत प्रवास न करता गुरुत्वाकर्षण रेषेने आखून दिलेल्या मार्गाने प्रवास करतो. गुरुत्वाकर्षण जास्त असताना कालप्रवाहही मंदावतो. आइन्स्टाईन यांनी ब्राउनियन गतीवरील आपल्या शोधनिबंधात या प्रकारच्या गतीचे विश्लेषण करून ही गती म्हणजे रेणूंच्या अस्तित्वाचा सबळ पुरावा असल्याचे दाखवून दिले आणि रेणूंच्या सरासरी आकारमानाचे मूल्य काढले. सत्येंद्रनाथ बोस यांच्याबरोबर आइन्स्टाईन यांनी पुंज सांख्यिकीला दिलेले योगदान म्हणजे बोस-आइन्स्टाईन स्टॅटिस्टिक्स होय. ज्या मूलकणांच्या वर्तनाचे, ऊर्जापातळी धारण करण्याचे नियम ह्या संख्याशास्त्रानुसार आहेत त्या मूलकणांना बोसॉन असे संबोधले जाते. जर्मनीत 1933 साली नाझी राजवट सुरू झाल्यावर ते अमेरिकेस आले. Princeton Institute of Advanced Study येथे ते रुजू झाले. आयुष्याच्या अखेरपर्यंत ते या संस्थेत कार्यरत होते. आइन्स्टाईन यांनी 1939 साली अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष रूझवेल्ट यांना एका पत्राद्वारे जर्मनी अण्वस्त्र बनवण्याची शक्यता असून त्यामुळे बाकीच्या जगाला असलेल्या धोक्याची जाणीव करून दिली. परिणामी कुप्रसिद्ध मॅनहॅटन प्रकल्प तातडीने हाती घेण्यात आला. केंद्रकीय शृंखला अभिक्रिया आणि युरेनियम यावर मोठ्या प्रमाणात संशोधन झाले आणि दुसऱ्या महायुद्धादरम्यान अणुबॉम्ब बनवणारा अमेरिका हा पहिला देश ठरला. आइन्स्टाईन यांना 1940 साली अमेरिकेचे कायमस्वरूपी नागरिकत्व मिळाले. अमेरिकेत होणारा गुणांचा सन्मान, कामासाठी मिळणारे स्वातंत्र्य, मतस्वातंत्र्य इत्यादी गोष्टींमुळे अमेरिकेची संस्कृती आइन्स्टाईन यांना भावली. नंतरच्या काळात इस्रायलने त्यांना राष्ट्राध्यक्षपद देऊ केले, परंतु त्यांनी ते नाकारले. नोबेल पुरस्काराव्यतिरिक्त वैज्ञानिक जगतातील अनेक प्रतिष्ठेचे पुरस्कार आइन्स्टाईन यांना मिळाले. रॉयल सोसायटी ऑफ लंडनचे कोपले पदक, मॅक्स प्लँक पदक, फ्रँकलिन पदक, फ्रेंच ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचा जुल्स जन्सिन पुरस्कार असे अनेक प्रतिष्ठेचे पुरस्कार आइन्स्टाईन यांना मिळाले. अनेक विद्यापीठांनी त्यांना मानद डॉक्टरेटच्या पदव्या दिल्या. त्यांचे नाव ठिकठिकाणचे मनोरे, विज्ञान संग्रहालये, वैज्ञानिक संस्था यांना दिले गेले. त्याचप्रमाणे 1952 साली करण्यात आलेल्या पहिल्या हायड्रोजन बॉम्बच्या स्फोटामुळे तयार झालेल्या रासायनिक अवशेषातून शोधल्या गेलेल्या 99 अणुक्रमांक असलेल्या रासायनिक मूलद्रव्याला आइन्स्टाईन यांच्या नावावरून आइन्स्टाईनियम असे नाव देण्यात आले. चंद्रावरील एका विवराला आणि अलास्कामधील एका पर्वत शिखराला देखील त्यांचे नाव दिले गेले आहे.
आइनस्टाइन यांचे 300पेक्षा अधिक शास्त्रीय शोधनिबंध आणि 150पेक्षा अधिक इतर विषयांवरील पुस्तके प्रसिद्ध आहेत. The World as I See It, The Meaning of Relativity, Builders of the Universe, The Evolution of Physics हे त्यापैकी काही उल्लेखनीय ग्रंथ होत. त्यांना 20व्या शतकातील सर्वात प्रभावशाली भौतिकतज्ज्ञ म्हणूनही ओळखलं जातं. त्यांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. कुणीही हुशार मूर्ख मोठ्या, अधिक जटिल आणि अधिक हिंसक गोष्टी बनवू शकतो, परंतु त्याच्या उलट दिशेने जाण्यासाठी अलौकिक बुद्धिमत्ताच हवी. कल्पनाशक्ती ज्ञानापेक्षा अधिक महत्त्वाची असते. प्रेमात पडण्यासाठी गुरुत्वाकर्षण शक्ती जबाबदार नसते. मला देवाचे विचार जाणून घ्यायचे आहेत, बाकीचे सर्व तथ्यहीन तपशील आहेत. आयकर समजणे हे जगातील सर्वात कठीण कार्य आहे. वास्तविकता ही सुद्धा केवळ एक भ्रमच आहे, फक्त त्यात जरा सत्यता असते. एकमेव वास्तविक मौल्यवान गोष्ट म्हणजे आपले अंतर्ज्ञान. एखादी व्यक्ती जगायला तेव्हाच सुरुवात करते जेव्हा स्वतःच्या विश्वाच्या बाहेर निघून न्याहाळू लागते. मला आता पटलंय, खात्री आहे की देव फासे खेळत नाही. देव सूक्ष्म आहे, परंतु तो नक्कीच कोणाप्रती दुर्भावनापूर्ण नाही. वृत्तीत कमकुवतपणा असेल तर तो चारित्र्य कमकुवत बनवतो. मी भविष्याचा कधीही जास्त विचार करत नाही, कारण ते पुढच्या पावलावर लवकरच येऊन ठेपलेले असते. आकलन क्षमतेत अफाट क्षमता असते हेच जगाचे शाश्वत रहस्य होय. कधीकधी आपण काहीही किंमत नसलेल्या गोष्टींसाठी जास्त किंमत चुकवून बसतो. धर्माशिवाय विज्ञान लंगडा आहे, तसेच विज्ञानाशिवायही धर्म अंधच म्हणावं. ज्याने आयुष्यात कधीही चूक केली नाही त्याने कधीही नवीन काहीही करण्याचा प्रयत्न केला नाही. महान विचारांना अनेकदा दुर्बळ मनांचा हिंसक विरोध सहन करावा लागला आहे. सारासार विवेकबुद्धी म्हणजे 18 वर्षात मिळालेल्या पूर्वग्रहांचा साठा होय. विज्ञान ही एक अद्भुत गोष्ट आहे, पण जर एखाद्यास आपली उपजीविका त्यावर भागवायची नसेल तरच. सर्जनशीलतेचे रहस्य हेच की आपण आपले साधनस्रोत कसे लपवता. माझ्या ज्ञान संपादन करण्यामध्ये अडथळा आणणारी एकमेव गोष्ट म्हणजे माझे शिक्षण. संपूर्ण विज्ञान हे काही नसून दररोजच्या आपल्या विचारामध्ये शुद्धता आणणे होय. तांत्रिक प्रगती ही एखाद्या मानसिक गुन्हेगाराच्या हातातील कुऱ्हाडच होय. शांतता बळाने राखता येत नाही, ती केवळ समजून उमजून साध्य केली जाऊ शकते. आम्ही समस्या निर्माण करताना जे विचार केलेत त्याच विचारांचा वापर करून आपण समस्या सोडवू शकत नाही. भूतकाळातून शिका, वर्तमानात जगा, भविष्याबाबत आशावादी राहा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रश्न विचारणे थांबवू नका. जगात जिज्ञासा असण्याची स्वतःची काही कारणे आहेत.
गणितातील आपल्या अडचणींबद्दल काळजी करू नका. मी तुम्हाला खात्री देतो की माझ्या अडचणी कैक पटीने मोठ्या आहेत. माझ्यासाठी समीकरणे अधिक महत्त्वाची आहेत, कारण राजकारण वर्तमान काळासाठी आहे, परंतु समीकरण हे अनंत काळासाठी आहेत. ए जर आयुष्यातील यश होत असेल तर ए बरोबर एक्स अधिक वाय अधिक झेड. एक्स म्हणजे काम आहे, वाय म्हणजे खेळ आहे आणि झेड म्हणजे आपलं तोंड बंद ठेवणे. दोन गोष्टी अमर्याद आहेत, विश्व आणि मानवी मूर्खपणा. त्यात मला विश्वाबद्दल खात्री नाही. जे गणिताशी संबंधित नियम वास्तविकतेशी संदर्भ देतात ते निश्चित नाहीत आणि जे निश्चित आहेत त्यांचा वास्तविकतेशी संदर्भ नाही. तिसरे महायुद्ध कोणत्या शस्त्रास्त्रांवर लढले जाईल हे मला ठाऊक नाही, परंतु चौथे महायुद्ध नक्कीच लाठी व दगडांनी लढले जाईल. मेंढीच्या कळपाचे एक निर्दोष सदस्य तयार होण्यासाठी एक मेंढर मरणे आवश्यक आहे. मृत्यूची भीती ही सर्व भीतींपेक्षा सर्वात न्याय्य आहे, कारण जो मेला आहे त्याच्यासाठी अपघात होण्याचा धोका संभवत नाही. मी उत्कट देशभक्तीच्या नावाखालील वीरपणा, हिंसाचार आणि घृणास्पद मूर्खपणा यांचा तिरस्कार करतो. होय, आपला वेळ आपल्याला राजकारणामध्ये आणि समीकरणामध्ये विभागून घ्यावा लागेल, पण माझ्या दृष्टीने आमची समीकरणे अधिक महत्त्वाची आहेत, कारण राजकारण ही केवळ सध्याच्या चिंतेचा विषय आहे, गणिताचे समीकरण कायमचे आहेत. अणुशक्तीच्या प्रकाशनामुळे आपल्या विचार करण्याच्या पद्धतीशिवाय सर्व काही बदलले आहे. या समस्येचे निराकरण मानवजातीच्या हृदयात आहे. उच्च विचारांना नेहमीच हलक्या विचारांचा हिंसक विरोध होत आलेला आहे. जेव्हा माणूस पूर्वग्रहांना बळी पडतो तेव्हा तो हे समजू शकत नाही. त्याकरिता प्रामाणिकपणे आणि धैर्याने आपली बुद्धिमत्ता वापरणे आवश्यक असते. सुंदर गोष्ट जी आपण अनुभवू शकतो ती म्हणजे रहस्य. हे सर्व सत्य, कला आणि सर्व विज्ञानाचे स्रोत आहे. माणसाची नैतिक वागणूक सहानुभूती, शिक्षण आणि सामाजिक संबंधांवर आधारित असावी. कोणताही धार्मिक आधार आवश्यक नाही. मानवजातीचा आध्यात्मिक उत्क्रांतीचा जितका विकास होत जाईल तितकीच मला खात्री आहे की खऱ्या धार्मिकतेचा मार्ग हा जीवनाची भीती, मृत्यूची भीती आणि आंधळ्या श्रद्धेत नव्हे तर तर्कशुद्ध ज्ञान आधारित असेल. एखाद्याला कुठला अभ्यासक्रम आवडत नसला तरीही परीक्षांसाठी तो सर्व अभ्यासक्रम शिकवावा लागतो. या जबरदस्तीने माझ्यावर इतका त्रासदायक प्रभाव पडला की मी अंतिम परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर कोणत्याही वैज्ञानिक समस्यांचा विचार करणे मला वर्षभर त्रासदायक ठरलं. पुरुषांना कला आणि विज्ञानाकडे नेणारा सर्वात मजबूत उद्देश रोजच्या स्वतःच्या जीवनातल्या सतत बदलत्या इच्छा, वेदना तसेच हताशपणा यांपासून सुटका होय.
भ्रम हा आपल्यासाठी एक प्रकारचा तुरुंग आहे, जो आपल्याला आपल्या वैयक्तिक इच्छांवर आणि आपल्या जवळच्या काही व्यक्तींवरच प्रेम करण्याकरता मर्यादित ठेवतो. आपण या तुरुंगातून बाहेर पडून सर्व सजीव प्राणी आणि संपूर्ण निसर्गाच्या सौंदर्यावर प्रेम करणे शिकायला हवे. ज्या माणसांनी मला नाही म्हणून सांगितले त्या सर्वांचा मी आभारी आहे, कारण त्यामुळेच त्या गोष्टी मी स्वतः करू शकलो. मी सर्वांना सारखीच वागणूक देतो, तो कोणत्या विद्यापीठाचा कुलगुरू असो किंवा एखादा सफाई कामगार. ज्यांनी कधी चुका केल्या नसतील त्यांनी कधी नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न केलाच नसेल. जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचं असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता तुमचं लक्ष ध्येयावर केंद्रित करा. प्रत्येकात काही विशेष गुण असतातच, पण जर तुम्ही माशाची परीक्षा त्याच्या झाडावर चढण्याच्या क्षमतेवर करू लागलात तर तुम्ही सर्व आयुष्य त्याला मूर्खच समजत राहाल. जी गोष्ट तुम्ही सरळ साधेपणाने समजावू शकत नाही याचा अर्थ ती तुम्हाला नीट समजली नाही. फक्त इतरांसाठी जगलेले जीवन सार्थक आहे. यशस्वी माणूस बनण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा मूल्यवान माणूस बनण्याचा प्रयत्न करा. जीवन हे सायकलप्रमाणे आहे. तुमचा समतोल ठेवण्यासाठी हालचाल करत राहणे आवश्यक आहे. जीवन जगण्याचे दोन मार्ग आहे. एक, जसे काहीही अद्भुत नसते, तर दोन, जसे सर्व काही अद्भुत आहे.